गावाकडच्या स्वयंपाकाची आठवण करून देणारी झणझणीत उडदाची डाळ आणि गरम गरम ताजी खमंग बाजरीची भाकरी, यापेक्षाही तुम्ही चुलीवरची भाकरी खाऊन बघा, तिची तर टेस्ट कधी विसरणारच नाही. चला सुरू करूया पारंपरिक स्वादाचा प्रवास. तर मग सर्वात आधी मी उडदाची डाळ कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून शिजवून घेतलेली आहे. शिजवताना डाळीमध्ये मी फक्त तेल घातलेलं होतं, त्यामुळे डाळ छान मऊ शिजलेली आहे बघा. काही जण ही डाळ काय करतात, शिजल्यानंतर जेव्हा आपण फोडणी करतो तर फोडणीच्या जी जी पूर्वतयारी असते त्याच्यासाठी काही जण डाळ ही मिक्सरमधून फिरवतात, पण मी तसं काही न करता स्मॅशरने थोडी जाडसर स्मॅश करते आहे बघा. त्यामुळे डाळीचा स्वाद आणि टेस्ट जबरदस्त येणार आहे. शिवाय भाजीला दाटसरपणा पण छान येईल बघा, तुम्हाला ते लक्षात येईलच. तर बघा आता आपण पुढे जाऊया. तर आता कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. तेल तापलं तर आता फोडणीसाठी मी सर्वात आधी लसूण, आलं, जिरं खलबत्त्यामध्ये जाडसर भरडून घेतलेलं होतं बघा. त्याच्याने टेस्ट खूप छान येते. तर तुम्ही देखील भरडूनच घ्या. मिक्सरमध्ये वाटलेल्याची चव वेगळी लागते आणि भरडल्याची चव वेगळी लागते बरं का. फोडणी आपल्याला एकसारखी परतत राहायची आहे, कारण का लसूण आलं हे कढईला चिटकायला नको, त्याचा कलर चेंज होईपर्यंत मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. लसूण लालसर होताच त्यात थोडंसं हिंग टाकणार आहे, त्यामुळे डाळीला अप्रतिम चव येते. त्यानंतर लांब चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेला टोमॅटो देखील घालते आहे. इथे टोमॅटो मी अर्धा घेतलेला आहे. हा टोमॅटो आपल्याला अगदी मऊ शिजू द्यायचा आहे बघा. त्याच्यासाठी मी यात मीठ घालते, म्हणजे लवकर शिजेल टोमॅटो आपला. तर बघा आता आपल्याला मध्ये मध्ये फोडणी देखील सतत परतत राहायची आहे, म्हणजे कढईला काही लागणार नाही. शिवाय ही पितळाची कढई असल्यामुळे तिला लवकर लागतं. तर बघा आता रंग आणि चवीसाठी मी इथे हळद, लाल तिखट आणि कांदा लसूण चटणी घालून मंद आचेवर परतत ठेवणार आहे. या मसाल्यातून छानसं असं तेल सुटलं की भाजी पाहता क्षणीच खायची इच्छा होईल अशी तरी होईल तिला. 2-3 मिनटामध्ये आपले जे मसाले घातलेले आहेत त्यांना मस्त तेल सुटेल बघा. तर तेल सुटल्यानंतर आता यात घालायचं आहे थोडंसं पाणी, अगदी थोडंसं घालायचं आहे, म्हणजे मसाले आणि जे काही आपण टोमॅटो मिरची घातलेले आहे ते त्या पाण्यामध्ये छान शिजतील आणि भाजीला तरी देखील छान येईल. तर बघा तेल सुटल्यावर त्यात कुकरमध्ये जी शिजवलेली उडदाची डाळ होती ती डाळ घालायची आहे आपल्याला. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी आहे तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त ॲडजस्ट करा. ही डाळ आपण जेव्हा फोडणीमध्ये घालतो तेव्हा ती आपल्याला थोडीशी पातळच वाटते, पण जशी जशी ती शिजते तशी तसं तिला दाटसरपणा येत जातो बरं का मंडळी. तर बघा शेवटी गार्निशिंगसाठी वरून कोथिंबीर घालायची आहे आणि आता ही डाळ मध्यम आचेवर आपल्याला 5 ते 10 मिनिटांसाठी छान उकळत ठेवायची आहे.
मंडळी, ही डाळ शरीरासाठी अतिशय पोषक असते बरं का, म्हणजे म्हणायला गेलं तर अमृतासारखी आहे. यात प्रोटीन, कॅल्शियम, लोह हे मुबलक प्रमाणामध्ये असतं. तर या थंडीच्या दिवसामध्ये मस्तपैकी बाजरीच्या भाकरीचा काला मोडून जर तुम्ही गरमागरम उडदाची डाळ खाल्ली तर एकच नंबर जेवण होतं बघा. तर बघा आता उकळी आली म्हणजे डाळ आपली शिजलेलीच आहे, कारण ऑलरेडी आपण कुकरला शिजवलेली होती. पण जो काही मसाल्यांचा आलं लसूणची आपण जी काही पेस्ट केलेली आहे त्याचा छान असा फ्लेवर आपल्या डाळीला येणार आहे. तर तोवर आपण सासूबाईंनी शिकवलेल्या टिप्स लक्षात ठेवून बाजरीची भाकरी केलेली आहे. खरंच सांगते, यावेळी भाकरी इतकी खमंग खरपूस भाजली गेलेली आहे, डोळ्याला एकदम समाधान मिळालं आहे बघा. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असणार आहे की भाकरी किती सुंदर झालेली आहे. मंडळी, याआधीही भाकरी करायची पण माझी भाकरी जरा जाडसर राहायची आणि सासूबाईंना एकदम बारीक भाकरी लागते बघा. आणि एकसारखी थापली म्हणजे भाकरीला चवही छान येते आणि शेकताना देखील ती अगदी सर्व साईडने खरपूस शेकली जाते बघा. तर भाकरी अगदी तशीच झालेली होती. जर तुम्ही सासूबाईंचा जो व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा जाऊन तो व्हिडिओ नक्कीच बघा मंडळी, कारण सासूबाईंनी त्यात खूप छान टिप दिलेले आहे आणि जुन्या लोकांच्या जे काही टिप्स होत्या त्या खरंच खूप चांगल्या होत्या आणि त्या उपयोगाच्या देखील आहे. तर अगदी मी तसेच टिप्स फॉलो करून भाकरी केली तर खूप छान भाकरी झाली, दोन्ही साईडने देखील खूप छान शेकली देखील गेलेली आहे बघा. तर अशी ही झणझणीत उडदाची डाळ आणि खमंग बाजरीची भाकरी, त्यासोबत कांदा, लिंबू, काकडी, बीट, काय सांगू, अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी भन्नाट जोडी आहे बघा यांची. तुमच्याही तोंडाला रेसिपी बघताच पाणी सुटलं असेलच ना मंडळी. तर ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.